कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी शिवानी सचिन मेहता. तुम्ही पाहत आहात माझे कोकण. बातमीपत्राला सुरुवात करण्यापूर्वी पाहूयात हेडलाईन्स. खेडमध्ये महाविकास आघाडीच्या कार्यालयाचे उद्घाटन. उद्घाटनापूर्वी धूप लोबानाने वेधले लक्ष. खेड नगर परिषद दवाखाना बंद. मंगेश मोरे पुन्हा उपोषणाला बसणार. कायम वैद्यकीय अधिकारी नियुक्त करा. कर्जतमध्ये तटकरेंचा थोरवेंना जोरदार पलटवार. माझा DNA समाजसेवेचा, थोरवेंच्या टीकेला दिलं उत्तर. आणि रत्नागिरीत नागरी सुविधांचा बोजवारा. राजेश सावंत यांचा गंभीर आरोप, लेकीसाठी भावनिक आवाहन. आता पाहूयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील खेड तालुक्यातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. खेड नगर परिषदेचा दवाखाना गेल्या अनेक वर्षांपासून बंद असल्याने सर्वसामान्य नागरिक आणि विशेषतः गरीब रुग्णांचे मोठे हाल होत आहेत. हा दवाखाना गेली 4 वर्षे बंद असून केवळ शहरासाठीच नव्हे तर ग्रामीण भागातील रुग्णांसाठीही तो आधार होता. वैद्यकीय अधिकारी नाहीत, औषधे नाहीत अशा स्थितीत रुग्णांना उपचारापासून वंचित राहावे लागत आहे. त्यामुळे गोरगरिबांसाठी आधार असलेला हा दवाखाना लवकरात लवकर सुरू करण्याची मागणी जोर धरत आहे. या संदर्भात सामाजिक कार्यकर्ते मंगेशदादा मोरे यांनी यापूर्वीही आवाज उठवला होता. 7 ते 10 जुलै 2025 दरम्यान त्यांनी आमरण उपोषण केले होते. त्यावेळी दवाखाना सुरू करण्याचे लेखी आश्वासन त्यांना मिळाले होते आणि 12 जुलै रोजी दवाखाना तात्पुरता सुरूही झाला. मात्र ऑक्टोबर 2025 पासून तो पुन्हा बंद पडला आहे. या अन्यायाविरोधात मंगेशदादा मोरे यांनी आता पुन्हा एकदा 8 डिसेंबर 2025 रोजी खेड नगर परिषद आवारात आमरण उपोषणाचा इशारा दिला आहे. दवाखाना तात्काळ सुरू करावा, कायमस्वरूपी वैद्यकीय अधिकारी नियुक्त करावेत आणि औषधोपचार उपलब्ध करून द्यावेत अशी त्यांची प्रमुख मागणी आहे. प्रशासनाने यावर तातडीने लक्ष घालून गोरगरिबांना दिलासा द्यावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
आम्ही सामाजिक कार्य मंगेश मोरे आणि माझी बायको आम्ही आता नगरपालिकेला एक निवेदन दिलेलं आहे की गेली 4 वर्ष जो दवाखाना बंद होता तो दवाखाना बंद आता 3 महिने झाले दवाखाना बंद झालेला आहे. परंतु विषय अशा त्या काही गरजू महिला होत्या त्या सगळ्या आम्ही त्यांची धडक आम्ही नगरपालिकेला दिलेली. त्यांनी त्यांचे काही प्रश्नाचं सांगितले तरी सुद्धा आम्हाला पत्रावरती उत्तर आले नाही. म्हणून आम्ही आज जिल्हाधिकारी साहेबांना लेटर दिले नाही. आता आम्ही नगरपालिकेत जाऊन पण निवेदन दिलेलं आहे. आम्ही याची चौकशी आरोग्यमंत्री आमचे प्रकाशराव आबिटकर यांना पण आम्ही निवेदनद्वारे पत्र दिलेलं आहे. आम्ही फक्त एवढीच मागणी आहे की दवाखाना लवकरात लवकर तो बंद झालाय परत तो चालू करावा.
तर गोरगरिबांचे खरोखर हाल होतात. 700-700 रुपये गोरगरीब माणूस कुठे देणार, बरोबर आहे ना? तर हे कुठेतरी थांबवायला पाहिजे. खरं तर हे खेड नगरपालिकेचं जे दवाखाना आपला नाट्यगृह बांधलेलं आहे त्याला 13 कोटी रुपये खर्च केलेला आहे. माझ्या मते नागरिकांच्या मध्ये तो 13 कोटीचा जो नाट्यगृह बांधलेला आहे तो थोडा दिवस थांबवले असते आणि हे हॉस्पिटल चालू केले असते, सरकारी हॉस्पिटल गोरगरिबांचं चालू केले असते तर अतिउत्तम झालं असतं. तर आम्हाला प्रशासनाला विनंती आहे की ते चालू करण्यापेक्षा इकडे थोडाफार खर्च केला असता तर गोरगरिबांचा सोय उपलब्ध झाली असती. तर आमचं एवढंच म्हणणं आहे की अशा जे वायफळ खर्च करतायत त्याची काय आवश्यकता नाही. कोण जात नाही. 4 महिने मीनाताई ठाकरे जे हे नाट्यगृह उघडलेलं आहे ते 4 शो पण झालेले आहेत त्याच्यात, आणि इकडे 100-100 माणूस परत दवाखान्यात येऊन गरीब माणूस परत जातो. त्याची कुठेतरी प्रशासनाने दखल घ्यावी व आमच्या या मागण्या आम्ही 8 तारखेला इथे उपोषणाला बसणार.
खेडमध्ये महाविकास आघाडीच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला आज अनोखा आध्यात्मिक रंग पाहायला मिळाला. जुईकर हायटस मदिना चौकात हाजी कारी बाबा यांच्या हस्ते हे कार्यालय उद्घाटित झाले. पण सर्वांचे लक्ष वेधून घेतले ते उद्घाटनापूर्वी करण्यात आलेल्या धूप लोबानाच्या विधीने. या सुगंधी धुराने एक पवित्र आणि शांत वातावरण निर्माण केले. याचमुळे शहरात एकच चर्चा सुरू झाली आहे. हाजी कारी बाबांच्या आशीर्वादाने आता खेडच्या राजकारणात चमत्कार घडणार का? या आध्यात्मिक मार्गाबद्दल बोलताना महाविकास आघाडीचे गौस खतीब म्हणाले की शहरात पसरवलेले दडपण आणि भीतीचे वातावरण दूर करण्यासाठी हा जाणूनबुजून अवलंबलेला मार्ग आहे. या उद्घाटन कार्यक्रमाला अझीमभाई सुर्वे, राबिया जसनाईक आणि मंगेश भैरवकर यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी आणि समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. धूप लोबानाचा सुगंध हवेतून आता विरून गेला असेल, पण त्यातून सुरू झालेली राजकीय चर्चा मात्र खेडमध्ये अजूनही तापलेली आहे. हा आध्यात्मिक मार्ग खेडच्या राजकारणात कोणते नवे समीकरण आणतो हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.
नगरपालिका निवडणुकीसाठी म्हणजे आपल्या कार्यालयाच्या उद्घाटनासाठी आलेले कोकणातले मशहूर आणि कर्नाटक असो, केरला असो, गुजरात असो, अशा ठिकाणी जे जाऊन प्रार्थना करतात लोकांच्या हितासाठी, लोकांच्या चांगल्या कामासाठी, ते आमचे दादाभाई कादरी त्यांच्या हस्ते आज आपण कार्यालयाचं उद्घाटन केलं आहे. आज दादा कादरी इथे यायचं एकच कारण की आज खेडमध्ये एक भीतीचं वातावरण आहे, उमेदवारांना एक भीती आहे आणि ती भीती दूर करण्यासाठी, ह्या भीतीला दूर कसं केलं जाईल त्यासाठी प्रार्थना करण्यासाठी दादा कादरी खास आपल्या खेडमध्ये आलेले आहेत.
खेडला आज ही निवडणूक जी आपली आहे नगरपालिकेची ती व्यवस्थितरित्या पार पडली पाहिजे. कोणाच्या दबावाखाली काम जर कोण करत असेल तर त्याचा एक चांगल्या पद्धतीने, एक चांगल्या विचाराने आम्ही त्यांना जाऊन सांगतो की बाबा घाबरायचं काही कारण नाही, निवडणूक आहे, चांगल्या पद्धतीने होईल. हे आपलं खेड आहे, खेडची संस्कृती आहे, खेडवरती आपण सगळे प्रेम करणारे लोक आहोत. पण या खेडला जर कोण दादागिरी आणि कोण हे करत असेल ते अजिबात आम्ही सहन करणार नाही. पवित्र असं आमचं लुबान जाणून आम्ही ह्या कार्यालयाचा शुभारंभ करत आहोत. आणि ह्या प्रभागामध्ये आमचे बशीरभाई आहेत, तसेच आमचे तांबे मॅडम आहेत आणि नगराध्यक्षाचे आमच्या उमेदवार कानाडे मॅडम आहेत. ह्या तीनू आम्ही नक्कीच निवडून देणार आहोत. तसेच 9 नंबर प्रभागात आमच्या शिंदे मॅडम आहेत, सुनील रामदासकर आहेत, कुमार अलीतून 8 नंबरमध्ये पण आमची लोक आहेत. तर ह्या सर्व लोकांना आम्ही निवडून द्यायचा आम्ही एक संकल्प केलेला आहे आणि महाविकास आघाडी आम्ही जोरात काम करत आहोत.
रत्नागिरी शहरातील नागरी सुविधांच्या दुरवस्थेवरून भाजपने तीव्र शब्दात टीका केली आहे. भाजपचे माजी जिल्हाध्यक्ष राजेश सावंत यांनी रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आयोजित पत्रकार परिषदेत हे टीकास्त्र सोडले. राजकीय भूमिका बाजूला ठेवून शहराच्या गरजांना आणि कौटुंबिक स्नेहाला प्राधान्य देत असल्याचे सावंत यांनी स्पष्ट केले. याच भूमिकेतून सावंत यांनी रत्नागिरीच्या मतदारांना एक भावनिक आवाहन केले. त्यांची कन्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवार शिवानी सावंत माने यांना विजयी करण्याचे आवाहन त्यांनी केले. रस्त्यांची दुरवस्था, अपुरा पाणी पुरवठा आणि अस्वच्छतेसारख्या समस्यांनी रत्नागिरी शहर ग्रासले आहे. यावर तातडीने उपाययोजनांची गरज असून नव्या मंडळाने लक्ष केंद्रित करावे अशी त्यांची अपेक्षा आहे. रत्नागिरीच्या विकासासाठी आणि उज्ज्वल भविष्यासाठी आता नागरिकांनी योग्य निर्णय घ्यावा असे आवाहनही त्यांनी केले.
रत्नागिरी नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या परीनं प्रचार करतोय आणि वेगवेगळ्या पद्धतीनं आपली व्यूहरचना प्रत्येकजण आखत आखत विजयाच्या दिशेपर्यंत जातो. परंतु ही एक वेगळीच व्यूहरचना आज या निमित्तानं आपल्याला मी दाखवू इच्छितो की हे शिंदे शिवसेनेचं पत्रक आहे. या पत्रकावर प्रभाग क्रमांक 4मध्ये शिवसेनेचे उमेदवार आहेत. तिथे वरती तुम्ही पाहिलं असेल तर कोणाचेही फोटो नाहीत. आणि प्रभाग क्रमांक 15मध्ये इथे वरती आनंद दिघे साहेबांचा फोटो आहे, मोदीजींचा फोटो आहे, अमित शहा साहेबांचा फोटो आहे, देवेंद्रजींचा फोटो आहे, अजितदादांचा फोटो आहे, राणे साहेबांचा फोटो आहे, रवींद्र चव्हाण साहेबांचा फोटो आहे, आठवले साहेबांचा फोटो आहे आणि कोणतरी आहेत. माझं म्हणणं असं आहे की हा प्रभाग क्रमांक 4मध्ये मुस्लिम बाहुल्य असल्यामुळे या ठिकाणी मोदीजींचा फोटो लावला नाही का किंवा अमित शहा साहेबांचा? देशाच्या पंतप्रधानांचा फोटो तुम्ही एका प्रभागात लावताय आणि दुसऱ्या प्रभागात लावत नाही, याचा अर्थ मोदीजींचा तुम्ही अपमान करताय? नेमकं काय करताय? आणि हा दुजाभाव का? जर मतदार सारखा आहे तर तुम्ही हिंदू मुस्लिम कशाला करता त्याचं? मोदीजींचा फोटो लावण्यामुळे इथं मतं मिळणार नाहीत असं काय शंका आहे का? या देशातला सर्वोच्च नेता, देशाचे पंतप्रधान, त्यांचा फोटो लावत नाहीत.
कर्जत रायगड लोकसभा निवडणुकीच्या रणधुमाळीत राजकीय आरोप प्रत्यारोप आता वैयक्तिक पातळीवर पोहोचले आहेत. शिंदे सेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी खासदार सुनील तटकरे यांच्या DNA वरून केलेल्या टीकेला तटकरेंनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. कर्जतमधील एका प्रचारसभेत बोलताना तटकरे म्हणाले, आमदार थोरवेंना DNAचा लॉंग फॉर्म तरी माहीत आहे का? माझा DNA समाजसेवेचा, लोकांच्या हितासाठी काम करण्याचा आणि धर्मनिरपेक्ष विचारसरणीचा आहे, असे त्यांनी ठामपणे सांगितले. याचवेळी खासदार सुनील तटकरेंनी आमदार थोरवे यांचे नाव न घेता त्यांच्यावर गुन्हेगारी पार्श्वभूमीवरून पलटवार केला. या आरोप प्रत्यारोपांमुळे कर्जत मतदारसंघातील राजकीय वातावरण चांगलेच तापले असून पुढील काळात हे राजकारण आणखी रंगतदार होणार असल्याचे चित्र आहे.
तटकरेचा DNA पहिला तटकरेंनी चेक करावा, त्याचा DNA त्यांनी चेक करावा, तो काय लायकीचा आहे तो, मग त्यांनी आमच्यावर बोलावं.
काल परवा त्यांनी माझा DNA काढला. त्यांना माझा सवाल आहे, DNAचा लॉंग फॉर्म सांगा. DNAचा लॉंग फॉर्म पहिला. आणि DNA हा शब्द कशासाठी येतो? होय, माझा DNA आहे, माझा DNA समाजसेवेचा आहे, माझा DNA धर्मनिरपेक्ष विचाराचा आहे, माझा DNA सर्वसामान्य माणसाची हिताची जपणूक करण्याचा आहे. होय, माझ्या DNAमध्ये माझ्यावरती सारी आजपर्यंत साधी FIR सुद्धा नाही. माझ्या 40 वर्षाच्या सार्वजनिक जीवनामध्ये साधी FIR नसलेला कार्यकर्ता, त्याचं नाव आहे सुनील तटकरे. आणि तुमचे जर काही सातबारा काढला तर तुमच्यावरती झालेले गुन्हे, त्या गुन्ह्याची करण्यासाठी नोंद इंडियन पिनल कोडमध्ये जे जे काही कलम आहेत गुन्हेगारांच्यासाठी ते सर्व कलम लावलेला कोण लोकप्रतिनिधी आहे ते कर्जतकर जाणतात. त्याच्याबद्दल मला काय अधिक या ठिकाणी बोला असं वाटतंय, अशातला काय भाग.
विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते प्रवीण दरेकर यांनी एका जाहीर सभेत केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे.
त्यांनी आगामी निवडणुकीला करो या मरोची निवडणूक असे संबोधत कार्यकर्त्यांना गंभीर इशारा दिला आहे. या निवडणुकीचे महत्त्व स्पष्ट करताना दरेकर म्हणाले की ही निवडणूक केवळ विजय पराजयापुरती मर्यादित नाही, तर पक्षाच्या आणि सर्वच कार्यकर्त्यांच्या राजकीय भवितव्यासाठी अत्यंत निर्णायक आहे. जर आपण या निवडणुकीत अपेक्षित यश मिळवू शकलो नाही तर भविष्यात आपल्याला चांगल्या प्रकारचे राजकारण करायला बघायला भेटणार नाही, असे गंभीर विधान त्यांनी केले. हे विधान मी अत्यंत जबाबदारीने करत असल्याचेही दरेकर यांनी ठामपणे सांगितले.
जे जे या ठिकाणी काकडतळ्यावरची लोक असाल, पण शहरातील आपले जेवढे ओळखीचे लोक आहेत, मित्र परिवार असेल, नात्या गोत्यातली लोक असतील, बाहेर कोण गेली असतील, या सगळ्यांना आणून या वेळेला करो या मरोची लढाई त्या ठिकाणी करा. जर या ठिकाणी दिदी आपण ही निवडणूक हरलो तर पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारचं राजकारण महाड पोलादपूरमध्ये बघायला मिळणार नाही, हे मी अत्यंत जबाबदारीने या ठिकाणी सांगतो. एक राजकारणाचा विचार सेट करणारी निवडणूक आहे. राजकारणाला संस्कृती, सांस्कृतिक चांगलं राजकारण हे महाड शहर करू शकतं ही दाखवणारी निवडणूक आहे. तुम्हाला ठिकाणी राजकारणाचा धंदा करणारी लोक हवीत की या शहराचा संवेदनशीलतेनं विचार करणारी लोक हवीत, हे विचार करणारी निवडणूक आहे. त्याच्यामुळे तुम्ही विकासाची चिंता करू नका. जे जे महाडच्या विकासासाठी तुम्ही ऍक्शन प्लॅन तयार कराल, मुख्यमंत्र्यांकडून मंजूर करून त्याला विशेष पॅकेज देण्याचा शब्द या काकडतळ्यावर मी आपल्याला देतो. परंतु आपण मला शब्द द्या की सगळेच्या सगळे उमेदवार घड्याळाचे आणि कमळाचे त्या ठिकाणी आपण निवडून देऊ.
पेण नगरपालिकेच्या आगामी निवडणुकीमुळे सध्या राजकीय वातावरण तापले आहे. 2 डिसेंबर रोजी होणाऱ्या या निवडणुकीसाठी सर्वच उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेतली आहे. यामध्ये पेणकर विकास आघाडीने प्रचारात मोठी आघाडी घेतल्याचे चित्र आहे. प्रभाग 2 अ मधील उमेदवार प्राजक्ता राहुल बोरेकर आणि प्रभाग 2 ब मधील प्रवीण शंकर पाटील यांच्या प्रचार रॅलींना जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला आहे. तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवार रिया राहुल धारकर यांचाही घरोघरी भेट म्हणजे होम टू होम प्रचार जोरात सुरू असून त्यांनाही नागरिकांकडून चांगला पाठिंबा मिळत आहे. विशेष म्हणजे शिवसेनेचे संपर्क प्रमुख प्रसाद भोईर यांनीही आम्ही पेणकर विकास आघाडीच्या प्रचारात सक्रिय सहभाग घेतला आहे. त्यांच्या उपस्थितीमुळे आघाडीच्या प्रचाराला आणखी बळ मिळालं आहे. कौंडाळ तलावावरील श्री मुंजोबा भैरीदेवी मंदिरातून देवीच्या दर्शनाने आणि श्रीफळ वाढवून उमेदवारांनी प्रचाराचा श्रीगणेशा केला होता. त्यानंतर काढण्यात आलेल्या रॅली आणि भेटीगाठींमध्ये नागरिक मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत. एकूणच जनतेच्या उत्स्फूर्त प्रतिसादावरून आम्ही पेणकर विकास आघाडी प्रचारात प्रभावीपणे सरस ठरत असल्याचे स्पष्ट दिसते.
रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन नगर परिषदेच्या निवडणुकीचा जोर आता शिगेला पोहोचला आहे. नगराध्यक्षपदासाठी शिंदे गटाच्या उमेदवार अक्षदा प्रीतम श्रीवर्धनकर यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. श्रीवर्धनकर या स्वतः आणि त्यांच्यासोबत नगरसेवक पदाचे उमेदवार घरोघरी जाऊन मतदारांशी संवाद साधत आहेत. मतदारांचे आशीर्वाद घेत श्रीवर्धनच्या विकासासाठी त्यांनी कंबर कसल्याचे चित्र आहे. या प्रचार दौऱ्याला जनतेकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या विजयाची खात्री व्यक्त केली जात आहे. संपर्क प्रमुख सचिन पाटेकर यांनी तर म्हसळा तो झाकी है श्रीवर्धन अभी बाकी है म्हणत विजयाचा विश्वास व्यक्त केला. यावेळी मतदारांना आव्हान करताना श्रीवर्धनच्या सर्वांगीण व शाश्वत विकासासाठी शिवसेनेच्या जास्तीत जास्त उमेदवारांना निवडून देण्याचे आवाहन करण्यात येत आहे. शहरातील प्रलंबित प्रश्न आणि अपुऱ्या असलेल्या सुविधा लवकरात लवकर नागरिकांच्या सेवेसाठी उपलब्ध करेन असे आश्वासन अक्षदा श्रीवर्धनकर यांनी दिले आहे. शिवसेनेच्या घोषणांनी श्रीवर्धन नगरी दुमदुमून गेली आहे. जनता आपल्याला भरघोस मतांनी निवडून देईल असा विश्वास व्यक्त करत श्रीवर्धन नगर परिषदेवर शिवसेनेचाच भगवा फडकणार असा दृढ विश्वास अक्षदा प्रीतम श्रीवर्धनकर आणि शिवसैनिकांनी बोलून दाखवला.
आपण आता शिवसेनेच्या माध्यमातून लढवतात, कसं बघते, काय सांगाल?
सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगतो की माननीय eknath shinde साहेबांच्या माध्यमातून आणि आमदार भरत शेठ गोगावले यांच्या प्रयत्नातून आम्ही श्रीवर्धन शहरामध्ये 3.5 कोटी रुपयांचा निधी आणलेला आहे आणि विकास कामं केलेली आहेत. पण ती जी आम्ही विकास कामं केलेली आहेत ही चांगल्या दर्जाची विकास कामं केलेली आहेत आणि जे सत्तेत आहेत या ठिकाणी तटकरे ह्यांनी जी विकास कामं केलेली आहेत ही किती निकृष्ट दर्जाची आहेत ही या ठिकाणी आपण सुद्धा पाहिली असेल आणि जनता सुद्धा या ठिकाणी सर्व पाहत आहे. आता या ठिकाणी झालेली पाईपलाईन, जागोजागी पाईपलाईन फुटते, दोन दोन दिवसांनी लोकांना पाणी मिळत नाहीये, दोन दोन दिवस लोक पाण्यापासून वंचित राहत आहेत. अशा परिस्थितीत लोकांना बदल हवाय. तुम्ही पाहिला असाल म्हसळ्यामध्ये काय परिस्थिती झाली, तीच परिस्थिती ह्या वेळेला श्रीवर्धनमध्ये सुद्धा येणार आहे आणि या ठिकाणी शिवसेनेचा भगवा झेंडा हा निश्चितपणे फडकणार आहे हे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
काही गेल्या दिवसापासून इथे मी सातत्याने माझं राहणं आहे आणि आम्ही काम करतोय. माझ्या सगळ्या नगरसेवक आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी तुम्हाला त्यांच्या संकल्पना, त्यांचे इथले प्रॉब्लेम सगळं काही सांगितलेलं. आता मी एवढंच सांगेल फक्त, काल घडलेलं म्हसळ्यामध्ये म्हणजे म्हसळा तो झाकी आहे, श्रीवर्धन अभी बाकी आहे.
पहिले म्हणजे सर्व नागरिकांच्या ज्या मूलभूत गरजा आहेत, म्हणजे पिण्याचे पाणी आहे, रस्ते असतील, आरोग्य, शाळा असेल, ह्या सगळ्या गोष्टी खूप आता या महत्त्वाच्या झालेल्या आहेत लोकांसाठी. पण त्या प्रमाणात पाहिजे तितकं काम या गोष्टींवर झालेलं नाही आहे अजूनपर्यंत. युवा पिढी खूप शिक्षित आहे, पण इथे रोजगाराच्या कोणत्याही संधी नाही आहेत आपल्याकडे. मुलांना खेळण्यासाठी खुलं मैदान नाही आहे. हॉस्पिटलमध्ये व्यवस्थित सुविधा नाही आहेत. जर कोणी पेशंट आजारी पडला तर त्याला पुढे न्यावं लागतं.
सर्वांना सर्वप्रथम जय महाराष्ट्र. मी ऐश्वर्या मनोज जाधव, प्रभाग क्रमांक 9 मधून नगरसेवक पदासाठी उमेदवारी लढत आहे. सर्वप्रथम आम्हाला इथून शिवसेनेसाठी इथून खूप चांगल्या पद्धतीचा इथे आम्हाला प्रतिसाद मिळतोय. आम्ही लोकांच्या घरोघरी जाऊन त्यांना शिवसेनेमध्ये मत देण्यासाठी प्रयुक्त करतोय आणि आम्हाला त्यांच्याकडून खरंच खूप चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद मिळतोय आणि यामधून आम्हाला जास्तीत जास्त लोकांची सेवा करण्यासाठी उतरायचं आहे. सर्वप्रथम इथे पहिला प्रश्न येतो तो हॉस्पिटलचा. आमच्या इथे हॉस्पिटल आहेत पण इथे कोणत्याही प्रकारची सुविधा नाहीये. म्हणजे जरी एक्सरे काढायचे असतील तरी डॉक्टर अवेलेबलच नसतात. मग आम्हाला माणसांना जायला लागतं महाड, माणगाव इथे आम्हाला जायला लागतं. तर प्रत्येक ॲम्ब्युलन्स नसतात, कधी कधी ॲम्ब्युलन्स वेळेवर येत नाही. मग यांना त्यांना कॉल करून आम्हाला ॲम्ब्युलन्सची सोय करावी लागते.
रोहा नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता शिगेला पोहोचली आहे. रायगड जिल्ह्यातील रोहा येथे शिवसेना शिंदे गट आणि भाजप युतीने प्रचारसभा घेऊन विरोधकांना आव्हान दिले आहे. बदलणार बदलणार रोहा बदलणार या घोषणांनी खालचा मोहल्ला आणि दमखाडी परिसर दणाणून गेला. नगराध्यक्षपदाच्या उमेदवार सौ शिल्पा धोत्रे यांच्यासह अन्य नगरसेवक उमेदवारांच्या प्रचारासाठी ही सभा आयोजित करण्यात आली होती. युतीकडून रोह्यातील मूलभूत सुविधांच्या अभावावर बोट ठेवत एकदा शिवसेनेला संधी देण्याचे आवाहन करण्यात आले. सभेदरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसच्या विकासशून्य कारभारावर जोरदार टीका करण्यात आली. रोह्यातील जनता राष्ट्रवादीला कंटाळली असल्याचा दावाही यावेळी करण्यात आला. विशेष म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगराध्यक्ष उमेदवाराच्या जातीच्या प्रमाणपत्राच्या वैधतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत कायदेशीर कारवाईचे संकेतही वकिलांनी दिले. या आरोपांमुळे रोह्यातील निवडणुकीच्या राजकारणात आणखी रंगत येणार आहे. नागरिकांनी सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद देत रोहा बदलणार असल्याच्या घोषणांना सकारात्मक प्रतिसाद दिला. यामुळे येत्या काही दिवसात रोह्याची निवडणूक आणखी चुरशीची होण्याची चिन्हे दिसत आहेत.
की ही जागा जी आहे हे ओबीसी प्रवर्गासाठी आहे आणि ओबीसी प्रवर्गावर ओबीसी प्रवर्ग कधी अन्याय करून घेणार नाही. कारण जे उमेदवार आहेत, जे उमेदवार समोरचे आहेत हे ओबीसी समाजाचे नाही आहेत, याचाही सर्व मतदारांनी लक्षात ठेवायचं आहे. कारण या ठिकाणी उगाच बोलत नाही आणि मी ज्या वेळेला सांगतो मी त्याचे सर्व कागदपत्र माझ्या हातात आहेत, जाहीर करत नाही आज, पण पत्रकारांना पाहिजे असेल तर मी देऊ शकतो. काय मग असं दुसऱ्याच्या प्रवर्गात जाऊन जो काय उभा राहिला उमेदवार त्याला मतं देणार? देणार कोण देणार का त्याला मतं? नाही देणार. म्हणून सांगितलं, माझी शिल्पाताई ज्या प्रवर्गातून आहे त्या प्रवर्गातूनच मतं मागते.
बातमी आहे एका स्तुत्य उपक्रमाची, ज्यामुळे दुःखात असलेल्या कुटुंबांना मोठा दिलासा मिळणार आहे. खेड तालुक्यातील गुंदे ग्रामपंचायतीने एक अभिनव निर्णय घेतला आहे. यापुढे मृत व्यक्तीचा मृत्यू दाखला त्यांच्या उत्तर कार्याच्या दिवशीच म्हणजेच 12व्या दिवशी कुटुंबांना घरपोच दिला जाणार आहे. यामुळे दाखल्यासाठी ग्रामपंचायत कार्यालयात वारंवार येरझारा घालायची गरज संपली आहे. कुटुंबियांचे हेलपाटे वाचवून त्यांना वेळेत दाखला उपलब्ध करून देण्याचा हा प्रयत्न कौतुकास्पद आहे. गुंदे ग्रामपंचायत नेहमीच विविध सरकारी योजना आणि नाविन्यपूर्ण उपक्रम राबवण्यात अग्रेसर असते. स्मार्ट ग्राम, माझी वसुंधरा यांसारख्या अभियानात त्यांनी सक्रिय सहभाग घेतला आहे. सरपंच रवींद्र आमरे, उपसरपंच रुणाली आमरे आणि ग्रामपंचायत अधिकारी आरती मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम सुरू झाला आहे. नुकताच कैलासवासी सुशीला शांताराम आमरे त्यांच्या कुटुंबियांना त्यांच्या उत्तर कार्याच्या दिवशी सरपंचांच्या हस्ते मृत्यू दाखला सुपूर्द करण्यात आला. यावेळी उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि प्रतिष्ठित ग्रामस्थ उपस्थित होते. गुंदे ग्रामपंचायतीच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. खेड तालुक्यातील निसर्गरम्य चाकाळे गाव सध्या एका भक्तिमय वातावरणात न्हावून निघाले आहे. येथील जागृत श्री महालक्ष्मी मंदिरात भव्य सुवासिनी उत्सव साजरा होत असून यासाठी जय्यत तयारी करण्यात आली आहे. हा पवित्र उत्सव गुरुवार 28 नोव्हेंबर ते रविवार 1 डिसेंबर 2025 या कालावधीत मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. गावातील ग्रामस्थ, महिला मंडळ आणि मुंबई, ठाणे, पुणे येथील भाविकांच्या सहकार्याने हा सोहळा आयोजित करण्यात आला आहे. उत्सवाची सांगता 1 डिसेंबर रोजी मुख्य कार्यक्रमांनी होणार आहे. या दिवशी सकाळी देवीला पवित्र अभिषेक घालण्यात येईल आणि त्यानंतर पारंपरिक अलंकारांनी देवीला सजवण्यात येईल. हे देवीचे मनमोहक रूप पाहण्यासाठी दूरदूरहून भाविक गर्दी करतात. दिवसभर हरिनामाचा गजर करण्यासाठी हरिपाठ आणि चाकाळे येथील महालक्ष्मी भजन मंडळाद्वारे भजनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत, ज्यामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसाने भारून जाईल. चौक भरणे आणि पारंपरिक गोंधळ यासारखे धार्मिक विधी पार पडतील. यानंतर मंदिरात उपस्थित सर्व भाविकांना महाप्रसादाचे वाटप केले जाईल. सायंकाळी मनोरंजनात्मक कार्यक्रम orchestra Vaibhav dance musical night Kolhapur यांच्या नाटिका थांब लेकी ओटी घेऊन जा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे, जे उत्सवाला आणखी रंगत आणेल. हा सुवासिनी उत्सव केवळ धार्मिक विधी नसून गावकरी आणि भाविकांना एकत्र आणणारा एक सामाजिक सोहळा देखील आहे. आयोजकांनी सर्व भाविकांना या उत्सवात सहभागी होऊन देवी महालक्ष्मीचा आशीर्वाद घेण्याचे आवाहन केले आहे. चला तर मग या भक्तिमय सोहळ्यात सहभागी होऊया आणि देवीचा कृपाप्रसाद अनुभवूया.
खेड शहरातील बजमए इमदादियाच्या शाळांमध्ये माजी विद्यार्थिनी मेळाव्याचे आणि विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. MIA KG and primary तसेच MIB girls high school and junior कॉलेजच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम शुक्रवार 5 डिसेंबर 2025 आणि शनिवार 6 डिसेंबर 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता AE Kalsekar campus Khed येथे पार पडणार आहे. संस्थेचे अध्यक्ष ARD खतीब यांच्या अध्यक्षतेखाली होणाऱ्या या कार्यक्रमात पहिल्या दिवशी माजी विद्यार्थिनींसाठी विशेष मेळावा आयोजित करण्यात आला आहे. यामध्ये प्रमुख पाहुणे म्हणून सुप्रसिद्ध स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर विजय शिरीषकर सर उपस्थित राहणार आहेत. तर सन्माननीय अतिथी म्हणून लेखक व कवी सुनील शरद चिटणीस सर मार्गदर्शन करतील. दुसऱ्या दिवशी प्रख्यात साहित्यिक डॉक्टर बाळासाहेब लबडे सर यांची प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थिती लाभणार आहे. या 2 दिवसीय सोहळ्यात सांस्कृतिक कार्यक्रम, खाद्य प्रदर्शन आणि विक्रीचा देखील समावेश आहे. सेक्रेटरी निसार खतीब सर आणि मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर मॅडम यांनी सर्वांना या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. हा कार्यक्रम माजी विद्यार्थ्यांच्या भेटीगाठीसाठी आणि नवीन पिढीला प्रेरणा देण्यासाठी एक उत्तम व्यासपीठ ठरणार आहे. या बातमीपत्रासह वेळ झाले इथेच थांबण्याची. पुन्हा भेटू नवीन बातमीपत्रात. तुम्ही पाहत रहा माझे कोकण.